ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती श्री शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ तेऊरवाडीत प्रचार रॅली. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती श्री शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ तेऊरवाडी, तालुका चंदगड येथे प्रचार रॅली काढण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, सर्व पदाधिकारी, उपतालुका प्रमुख विनोद पाटील, उपतालुका प्रमुख रवींद्र पाटील, विभाग प्रमुख संदीप पाटील, महिला आघाडी उपतालुका प्रमुख सौ गुलाबी शिंदे, महिला आघाडी विभाग प्रमुख सौ अर्चना कांबळे, विभाग प्रमुख मारुती पाटील तेऊरवाडी, शाखा प्रमुख मारुती कांबळे, धोंडीबा डांगे रोकडे, ज्योतिबा दड्डीकर, तानाजी पाटील, भरमू मेनसे, वळ्याप्पा मांग, अशोक कांबळे, काशीनाथ मांग, रामचंद्र कांबळे, हर्षद कांबळे, रुपेश कांबळे, मनोहर सुब्राव कांबळे, संतराम मांग, अशोक मांग, मनोहर कांबळे, सौ सुनीता एकनाथ पाटील, सौ रेखा कांबळे, कविता कांबळे, शिल्पा कांबळे, भागुबाई मांग, अनुसया मांग, गीता कांबळे, विमल कांबळे, राधिका मांग, चांदनी मांग, रेखा मांग इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.